नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मसाला ताक. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ताक, मिरची, आले, जिरे, सेंधव मीठ, काळे मीठ, मिरे पावडर, पुदिना. मी पुदिन्याचे क्यूब केलेले आहे. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आले, जिरे, सेंधव मीठ, काळे मीठ आणि मिरे पावडर, जिरे एकत्र करून त्याची पेस्ट करून घेऊ. त्याचप्रमाणे मी थोडी कोथिंबीरसुद्धा घेणार आहे. त्यानंतर अर्धवट थोडी पेस्ट झाल्यावर त्यात मी पुदिनाचे क्यूब टाकून परत एकदा बारीक पेस्ट करणार आहे. नंतर हे सगळं मिश्रण ताकामध्ये टाकून मी रवीने ते एकजीव करून घेणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला पुदिना मिळत नाही, त्यामुळे मी त्याचे मिक्सरमधून पेस्ट करून क्यूब करून घेतलेले आहेत. ताक घुसळून आता चांगले एकजीव झालेले आहे आणि आता आपले मसाला ताक तयार झालेले आहे. तयार झालेले ताक आता आपण काचेच्या पेल्यात ओतून घेऊ. ताक हे आरोग्यवर्धक असल्यामुळे ते आपल्या रोजच्या जेवणात असलेच पाहिजे. उन्हाळ्यात तर शरीराला पाण्याची भरपूर गरज असते, त्यामुळे उन्हाळ्यात ताक हे कुठल्याही प्रकारात पिले पाहिजे. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.